वा वा, खूपच सुरेख, खूपच टेस्टी आणि चविष्ट, खमंग, क्रिस्पी असे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. पहा, तुम्हाला मोडून दाखवते. पहा किती सुरेख, खूपच छान. पहा, खूपच छान आणि खूप टेस्टी असे आपले कटलेट अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून झालेले आहेत. खमंग आहेत, खुसखुशीत आहेत आणि चवीला तर अगदी अप्रतिम असे कटलेट आहेत. चला मग तुम्हीही अशा पद्धतीचे कटलेट जरूर करा आणि हां, व्हिडिओला जर लाईक शेअर केला नसेल तर जरूर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग आपण असे कटलेट आता बनवूया. या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये. पहा, आज आपण पोह्याचे कटलेट करणार आहोत. तुम्ही कटलेट वेगवेगळ्या प्रकारचे करताच, पण आज पोहे आणि कोबी याचे आपण कटलेट बनवणार आहोत. ते कसे पहा, तर त्याच्यासाठी साहित्य पहा. प्रथम एक वाटी कोबी आहे, एक वाटी पोहे आहेत, दोन चमचे बेसन पीठ आहे, लसूण आलं मिरची पेस्ट आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. इथं पहा धनिया पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, तीळ आहे, हळद आहे आणि जिरं आहे. मीठ लागणार आहे आणि आपण या भांड्यात पाणी घेतलेलं आहे. प्रथम हे पोहे आहेत ना, हे पोहे आपण पाण्यात काय करायचं, स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहेत. पोहे आपण हे पाण्यात घालत आहोत. एक दोन मिनिट पाण्यात भिजू द्यायचे आहे आणि याच्यानंतर आपण यातलं पाणी काढणार आहोत. पहा, पोहे इथं आपण हे भिजवून घेतलेले आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत दोन मिनिटासाठी. पहा, आपण हे झाकण ठेवलेलं आहे. एक दोन ते तीन मिनिट पोहे आपण हे भिजू द्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. पहा, एक दोन ते तीन मिनिट झाले आहे. पोहे आपले पहा छान असे भिजलेले आहेत. पहा, पोहे आपण हे बाउलमध्ये काढून घेत आहे. आता या पोह्यामध्ये आपण हे सर्व पदार्थ घालणार आहोत. पहा, आता आपण याच्यात हे कोबी घालत आहे.
याच्यानंतर पहा, ही मिरची पावडर आहे. आता याच्यातील पहा, हळद आपण पाव चमचा घालत आहोत. त्याच्यानंतर धनिया पावडर जे आहे ते अर्धा चमचा आहे, जिरे पावडर अर्धा चमचा आहे, तीळ आपण हा दोन चमचे तीळ घालत आहोत, जिरं आपण अर्धा चमचा घातलेला आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी आपण मिरची पावडर घालत आहोत. अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली चवीसाठी आपण. याच्यानंतर ही कोथिंबीर घालत आहोत. आणि हे चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा मी हे मीठ घातलेलं आहे. आता हे काय करायचं आहे, आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, ते मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आपण आता हे हाताने मळून घेत आहोत. बेसन पीठ आपण नंतर घालणार आहोत, अगोदर हे व्यवस्थित मळून घेत आहे हाताने. अजून एक आपलं घालायचं राहिलं ते म्हणजे चाट मसाला. छोटा अर्धा चमचा आपण हे चाट मसाला घालत आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू घातला तरी चालेल. पहा, याचा गोळा होत आहे. पहा, यात आपण आता हे बेसन पीठ घालणार आहोत बाइंडिंगसाठी. पहा, बेसन पीठ टाकले आपला लगेच हा गोळा तयार झालेला आहे.
पहा, आपला हा डो तयार झालेला आहे. याच्या आपण दोन मिनिट झाकण ठेवत आहोत आणि पुढची प्रोसेस करत आहोत. यात मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ घेतलेलं आहे, पहा दोन चमचे आहे. याची आपण स्लरी करत आहोत. थोडं थोडं पाणी घालून हे याचा पातळ अशी आपण ही स्लरी करत आहोत तयार. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलात, मैदा घेतलात किंवा कॉर्नफ्लॉवर घेतलात काही चालू शकेल. तांदळाचं पीठ घेतलात तरीही चालेल. याच्यात मी थोडीशी हळद घालत आहे. पहा, याच्या गुठळ्या मोडून झालेल्या आहेत. आपण आता याच्यात पाणी घालत आहोत. पहा, दोन चमचेला आपण पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. आणि आपण आता हा रवाही घेतलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. हे दोन मिनिट झालेलं आहे. याचं मी आता झाकण काढते. पहा, आपण आता गोल गोल असे कटलेट करत आहोत. थोडासा हाताला पाणी घेतलेलं आहे. असे सगळे कटलेट मी तयार करून घेते अगोदर. पहा, आपले कटलेट तयार झालेले आहेत सगळे. पहा, आपले सगळे कटलेट तयार झालेले आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. ही जी स्लरी आहे पहा बेसन पिठाची, याच्यात हे कटलेट आपण बुडवून घेत आहोत. पहा, हे बुडवून घेतलेलं आहे आणि आपण आता या रव्यामध्ये घोळ घोळून घेणार आहोत. पहा, असा अशाच पद्धतीने आपण हे सुद्धा पहा बुडवून घेत आहे. लगेच काढायचं आहे.
जरी नाही बुडवलं तरी चालू शकेल, जर तुम्हाला जमणार नसेल तर डायरेक्ट आपण असा जर रवा लावला ना तरी चालेल, थोडंसं प्रेस करून दोन्ही प्रकार तुम्ही करू शकता. असाही रव्याला चिकटला जातो, कारण हे जे आहे ना स्लरी यातून पटकन काढायचं आहे, ठेवायचं नाही आपल्याला. तर सगळ्या प्रकारे मी हे सगळे कटलेट अशा पद्धतीने तयार करून घेते प्रथम. पहा, अशा पद्धतीने आपण हे सगळे रव्यामध्ये घोळून घेतलेले आहेत. आता पुढची आपण प्रोसेस करत आहोत. पहा, इकडे आपण हा पॅन ठेवलेला आहे तापत, याच्यात आपण तेल घालत आहोत. तीन चमचे आपण तेल घातलेलं आहे. पॅन आपला तापलेला आहे, तेलही आपलं तापलेलं आहे. आता याच्यात आपण हे जे कटलेट केलेले आहेत ना एक एक घालत आहोत. गॅसची फ्लेम आपणाला मीडियम ठेवायची आहे आणि अगदी एका मिनिटासाठी आपण फक्त झाकण ठेवलेलं आहे, एकच मिनिट. पहा, आपण झाकून झाकण काढत आहोत आणि आपण आता ही बाजू पलटणार आहोत. पहा, गॅस आता थोडासा मी मोठा केलेला आहे पलटल्यानंतर आणि परत आपण एक चमचाभर तेल घालत आहोत. पहा, पहा, तुम्ही कटलेट वेगवेगळ्या प्रकारचे खाताच, पण असे कटलेट खूप छान लागतात, कारण कोबी जी आहे ना बऱ्याच वेळेला खाल्ली जात नाही, तर अशा पद्धतीनं हा जो कोबी आहे ना कटलेटमधून खाल्ला जातो आणि अतिशय टेस्टी असे लागतात आणि घरामध्ये उपलब्ध असलेल्या अगदी साहित्यापासून छान असं हे बनतं. पहा, आता आपण अजून हे परत पलटून घेत आहोत, कारण जे आपण तेल घातलं होतं ते कटलेटने सगळं अगदी शोषून घेतलेलं आहे. पहा, गॅस आपण मीडियमच ठेवायचा आहे, मोठा नाही करायचा, म्हणजे हे क्रिस्पी छान होतात. पहा असं वरून. पहा, अतिशय सुंदर रंग आलेला आहे आणि छान असे भाजलेले आहेत. पहा, वरून अगदी क्रिस्पी असे झालेले आहेत. पहा, हलकासा आपल्या याला जो रवा लावला होता ना त्याला हलकासा गोल्डन कलर आलेला आहे, अतिशय सुंदर दिसत आहेत. पहा, खूप छान असे झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करत आहोत. काढून घेऊया. पहा, खूप छान आणि अतिशय सुंदर टेस्टी वास तर अतिशय खमंग असा वास येत आहे याचा. पहा, खूप छान असे झालेले आहे. पहा, खूपच सुंदर आणि खूपच छान असे आपले हे कटलेट तयार आहेत आणि पौष्टिक आणि झटपट असे हे आपले कटलेट तयार झालेले आहेत. आता हे कटलेट तुम्ही दह्यासोबत किंवा टॅमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्ले ना तरी खूप छान असे लागतात.